राज्यात विधानसभा निवडणुकांचं वारं वाहू लागलंय. त्या पार्श्वभूमीवर अहमदनगर जिल्ह्यातल्या श्रीरामपूर मतदारसंघाचा आढावा घेणारा हा रिपोर्ट पाहूया.
अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर मतदारसंघ हा अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव आहे. काँग्रेसचे विद्यमान आमदार लहू कानडेंची उमेदवारीची दावेदारी ही प्रबळ मानली जाते. मात्र आमदार लहू कानडेंना पुन्हा उमेदवारी देण्यास काँग्रेसमधील स्थानिक नेत्यांकडून विरोध होतोय. तर काँग्रेसचे जनरल सेक्रेटरी हेमंत ओगले हे उमेदवारीसाठी आग्रही आहेत.
माझे मायबाप जनताच आता म्हणते आहे की कानडे साहेब आपल्याला पुन्हा एकदा आमदारकी करायची आहे. मी सध्या गावोगाव दौरा करतो आहे आणि तेच सर्वोच्च आहेत ना, मतदारच तेच ठरवतात कोणाला संधी द्यायची आणि कोणाला नाही द्यायची. विधानमंडळामध्ये ठणकावून बोलणारा श्रीरामपूरचा आमदार होता लहू कानडे.
मी एक संघटनेचा पदाधिकारी मागच्या सतरा अठरा वर्षापासून काम करत असताना माझी इच्छा आहे की मलाही ही निवडणूक लढव लढवण्याची इच्छा आहे. यावेळेस एकंदरीत वातावरण पाहता तरुणांना साथ देण्याचं ल मतदारांनी ठरवलं आहे आणि खालची ग्राउंड परिस्थिती पाहता ही सीट मी शंभर टक्के निवडून आणू शकतो.
श्रीरामपूरच्या उमेदवारीसाठी शिंदेंच्या शिवसेनेत संघर्ष पाहायला मिळू शकतो. माजी खासदार सदाशिव लोखंडेंनी त्यांचे पुत्र प्रशांत लोखंडेंसाठी फिल्डिंग लावली, तर माजी आमदार भाऊसाहेब कांबळेंनी विधानसभेच्या उमेदवारीसाठी लोकसभेआधी शिंदेंच्या शिवसेनेची वाट धरली. याशिवाय भाजपकडून नितीन दिनकर हे देखील इच्छुक आहेत. श्रीरामपूरसाठी कोण इच्छुक? भाऊसाहेब कांबळे शिंदेंची shivsena, प्रशांत लोखंडे शिंदेंची shivsena, नितीन दिनकर भाजप, लहू कानडे काँग्रेस आमदार, हेमंत ओगले काँग्रेस.
आत्तापर्यंत जेवढी विकास कामं आहेत भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी केलेले आहेत आणि इथल्या जनतेचा भारतीय जनता पार्टीवरती पूर्ण क्षमतेने, पूर्ण ताकदीने विश्वास आहे. नितीन दिनकर म्हणून मी एकच सांगणार आहे की पक्षाने जर संधी दिली तर नक्कीच मी यावेळेस विधानसभा निवडणूक लढणार आहे आणि जिंकणार सुद्धा आहे.
भाऊसाहेब कांबळे दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदामध्ये काँग्रेसच्या तिकिटावर श्रीरामपूरमधून विधानसभेत पोहोचले. मात्र दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेसचा हात सोडत त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवली. मात्र त्यांच्या पदरात पराभव पडला. श्रीरामपूर विधानसभा निकाल दोन हजार एकोणीस. लहू कानडे काँग्रेस त्र्याण्णव हजार चारशे पंचावन्न मतं, भाऊसाहेब कांबळे चौऱ्याहत्तर हजार पाचशे पंचवीस मतं.
महायुतीचे उमेदवार म्हणून मी मागणी केलेलीच आहे, परंतु आता महायुती काय करेल तो निर्णय आता आपण मान्य करायचा. आणि शिंदे साहेबांनी मला महायुतीमध्ये काम करायला सांगितलं, मी काम करतो.
लोकसभा निवडणुकीत शिर्डीतून शिंदेंच्या शिवसेनेचे सदाशिव लोखंडे यांचा दारुण पराभव झाला. ठाकरेंच्या शिवसेनेचे भाऊसाहेब वाकचौरेंनी बाजी मारली, मात्र सदाशिव लोखंडेंना श्रीरामपूर विधानसभेतून लीड मिळाले. त्याच पार्श्वभूमीवर सदाशिव लोखंडेंचे पुत्र प्रशांत लोखंडे विधानसभेसाठी आग्रही आहेत.
श्रीरामपूर विधानसभेतून कुणाला लीड? सदाशिव लोखंडे शिंदेंची shivsena शहाऐंशी हजार पाचशे पंचेचाळीस मतं, भाऊसाहेब वाकचौरे ठाकरेंची shivsena चौऱ्याहत्तर हजार नऊशे साठ मतं, लोखंडेंना अकरा हजार पाचशे पंच्याऐंशी मतांचं लीड.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे अ, मागणी करतोय की अ, शि ही शिरा श्रीरामपूरची जागा ही अ, शिवसेनेला मागण्यात यावी. येत्या काळात जर मला शिंदेसाहेबांनी जर आमच्यावरती संधी दिली अ, या election ला तिकीट देऊन नेतृत्व करायची, तर नक्कीच आम्ही इथे अ, या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा भगवा ध्वज अ, या श्रीरामपूरमध्ये फडकवू.
श्रीरामपूर मतदारसंघातून काँग्रेसकडून आमदार लहू कानडे की हेमंत ओगले, शिंदेंच्या शिवसेनेकडून भाऊसाहेब कांबळे की प्रशांत लोखंडे, यापैकी कुणाला उमेदवारी मिळणार याकडे आता श्रीरामपूरकरांचं लक्ष लागलंय. श्रीरामपूरहून प्रशांत शर्मासह सूरज बोरावके, pudhari news.